काय लागा आज येत नाही गडी काय उभा राहायची वेळ येते का मोकळ्याच गाड्या देते. जी गाडी बघतोय ती मोकळं जाते. आता हे झालंय कोण आहे कोण आता तीच आहे कोण
तीच आहे.
ही तर लय उतार दिसते. अरे घालतील अंगावर म्हणून. गडी वागवत झालाय नुसता.
हो.
तर मागं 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 मागं. आयला तास झाला का आता आलो मग आलो मग आलो गडी आला बरं का तुम्हाला सांगतो एकदाशी गडी आला बघा इकडं.
अहो डांबरी नाही रे. डांबरी लागली आहे गाडी कशी चालते बाई.
बोलून गेलो बरं गडी आला बघा. हे काय सांगायचं बाहेर बरं इथं शिव झालं म्हणून, नाहीतर ही बाहेर कुठं असतं तर लय अवघड होतं.
रोड खराब आहे हो.
काय करायचं, हवा हवा मारत किती
हवा आहे एकदम फुला.
बघितली का हवा?
होय, एक नंबर.
गॅस बीस सगळं टाकाटक आणलंय ना.
सगळं सगळं
तर मित्रांनो बघा हे आता होतं तुम्हाला सगळं हे सगळं हात्यार टकाटक मध्ये आहे बघा इकडं. हे कॉम्प्रेसर हे सगळं पायपा हा बॅनर बिनर कोणाला जावतो तुम्हाला सांगतो.
कुठं जाऊ दे बॅनर.
कुठं बंद टाकली काय लाईट बघ बंद करून. तर इकडे या बघा बघा इकडे या तुम्हाला जावतो बघा बघा ही आर्या मोबाईल पंक्चर बघितलं का? कोणाला संपर्क साधायचा असलं तर सांगा बघा. 9130180819 Datta Satpute Aryan mobile puncture van. सर्व हेवी गाड्याचे पंक्चर काढून मिळेल. कोणाला असलं तर फायदा होईल बघा तुम्हाला.
एक फोन करा कुठं बी.
एका फोन मध्ये कुठं पिन. 11 वाजत आले जवळजवळ.
मग काढू.
मशनीनच काढ, मशनी बिशनी सगळ्या टकाटक मध्ये आहे बघा. आपदाच ना आ?
कसं आहे?
बांग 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 करते लागा लगेच. ते आता 5 मिनिटात ओके करते बघा. हे
हम्म.
टायर बाहेर काढू का? हायच राहू दे.
काय चालू?
काय करायचं याला? ही घेऊन जा गाडीत, तुझ्या पंक्चर बिंक्चर काय असेल ते काढून टाक सगळं व्यवस्थित.
आवाज पाहिजे.
हा
वा कॉक चालू कर.
सिस्टीम भारी केली आहे ना का, लय अवघड आहे. माळाला हे आपदायचं सुकायचं नाही.
हम्म, बस कर. कॉक चालू करा. कॉक चालू केला.
गाडी चढाबळा लागली म्हणलं काय असं का व्हायला लागलं? खाली उतरून बघतोय तर काय घुसलं या?
शिरलं काय? हा, शिरलंय है ना?
झोप लागते बघ.
लगा या अवघडच झालंय. खड्यातनं कापलं काय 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 टाकलं होतं रस्त्याला लोकांनी, कोणा ठाव.
पहिले कुठं?
लय अवघड, हवा सुद्धा चढ ना. विकास राव दे धक्का जरा जॉकला अगोदर. हा.
विकास जरा उघड घे. वर उतरा गाडी.
हं, उतर.
दे कवर दे रे बा, दे दे.
लागलं. लय हे अपघात चालले राव. चिरलंय राव हे कशांतर निबार चिरलंय लगा काय.
लॉक काढायला.
काय तर लागलंय कोण तो तिथनं काढ बटन दाब तिथली. हा, कपरी घुसली असणार आहे ना? का हाय यात? हा?
तेवढा चुटकी.
नाही रे.
जोक जोक.
हा, करून ठेवलंय काय कराय.
चालू चाललंय.
धर रे.
काय जागी?
हाय का?
बिफडा.
ही जॉग आहे बे. त्याचं ते असते ते पाताळ होतं का ते घरी ठेवले रे मी ते.
होय.
हं.
असं हे तर
गडी आला म्हणून, नाही तर लगा अवघड झालं लगा. लागतंय का?
चालू आहे.
हा.
बंद केलं.
थांबवलंय.
नाही, चालू आहे.
हे जुगाड करावं लागतं.
हा.
सामान नाही म्हणलं, जुगाड करावं लागतं त्याला.
ते तसलं कालचा नाही ना ते टाकून. कालचं गाडीत नाही ना ते टाकून.
हे व्हय, मोठा जग होय. ते आत टाकलाय दुकानात, त्यामुळं दुकानातलं दुकानातलं सामान असतंय.
होय.
गाडीतलं गाडीत.
कन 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 झालं पाक हवा बसली जाग्यावा. काय अंदाज काय असावा तुझा?
हं?
तुझा अंदाज काय असावा?
हॅलो ए.
हम्म?
टपरी.
टपरीत घुसली ना?
गाडी खाली घेतली आणि झाली रोडच्या.
असं ना?
हम्म.
काय लागा, रस्ता लय बेकार आहे लागा हे.
एका शेट का हो?
झालं का नाही? आथराळ नाही अजून, हा ना?
ते.
मोकळं.
हा, काय रिवर्स टाकायचं.
आता ह्याला पर्याय आहे का नाही काय?
हं? त्याला टूप डालणे. पर्यायला काय करू? ही टायर हे चढवू आणि ह्यात टूप टाकू टिपणीला.
टिपणी म्हणजे?
टिपणी टूप करू.
होय.
हम्म.
टिपणी असू द्या त्याला ते.
हम्म? टिपणी ह्याला नाही असं लावून चालत हो.
असं आहे.
हे जी मॅगवेल जाते ना.
असं आहे.
हे बाद दिसते असं.
हां.
मग त्यापेक्षा हे टायर सकाळ ह्यात टाकू, पोरं सोडा शाळेला आलो.
हं. हं, हं.
आणि हे यात घालू, ह्यात टूप टाकून देतो.
बरोबर. आता चालतंय का हाय असे?
हा हो, एक नंबर. आता काय बघाय.
वेगळं दिसतं है ना हे?
डिक्स आहे.
नवी जाईल वाटत.
होय होय.